स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
हिंदू घोष ग्रुप यामार्फत ही पदयात्रा आयोजित केली जाते.
पाटील मळा ते शिरसाळा मारुती इथपर्यंत पदयात्रा व पालखी सोहळा काढण्यात आला.
त्यामध्ये आमच्या प्रभागातील सर्व मित्रपरिवार आणि सर्व यंग तरुणांचा सहभाग असतो.
आम्ही हिरा मारुती, फरकांडा मारुती आणि शिरसाडा मारुतीपर्यंत पदयात्रा काढली असून सर्व तरुणांचा सहभाग आहे.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
सर्व भाविक भक्तांना जय श्रीराम. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा पाटील मळा येथून सिद्धेश्वर मंदिरापासून शिरसाळा मारुती जागृत हनुमान मंदिर येथे पदयात्रा दरवर्षाप्रमाणे दरवर्षी आम्ही आयोजित करीत असतो. हिंदू घोष ग्रुप यामार्फत ही पदयात्रा आयोजित केली जाते. त्यामध्ये परिसरातील सर्व मित्रमंडळी, भाविक भक्तगण हे सर्व पदयात्रेमध्ये सहभागी होतात. पदयात्रा ही वरणगाव मार्गे, फरथांडा मारुती मार्गे शिरसाळा येथे जात असते. तिथे गेल्यानंतर सर्व भाविक भक्तगणांना प्रसादाचे आयोजन केलेले असते.
जय श्रीराम.
भुसावळमधून हिंदू घोष ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे पाटील मळा ते शिरसाळा मारुती इथपर्यंत पदयात्रा व पालखी सोहळा काढण्यात आला. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा तरुण भाविक भक्तांची खूप सहभाग होता. या वर्षीसुद्धा मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी खूप चांगला सहभाग मिळाला आहे व दरवर्षी सहभाग चांगला भेटावा अशी प्रभूंना मी विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांना जय श्रीराम, जय हनुमान. येत्या 4 वर्षापासून आम्ही हिंदू ग्रुप पाटील मळा, खडका रोड, भुसावळ येथून शिरसाळा मारुती पदयात्रा काढत असतो. त्यामध्ये आमच्या प्रभागातील सर्व मित्रपरिवार आणि सर्व यंग तरुणांचा सहभाग असतो. जय श्रीराम.
सर्व हिंदू बांधवांना जय श्रीराम. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पाटील मळा ते शिरसाळा मारुती येथे पदयात्रा सुरू करतो आणि यावर्षी सुद्धा आम्ही पदयात्रा काढलेली आहे. तरी त्यामध्ये आम्ही हिरा मारुती, फरकांडा मारुती आणि शिरसाळा मारुतीपर्यंत पदयात्रा काढली असून सर्व तरुणांचा सहभाग आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. शिवसेना, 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 शिवसेना.
भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
असलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडवून दाखवतो. एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे, म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
असलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो, मातानो,
मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.